नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून बोगस दाखलेवाला उमेदवार नको, विविध संघटनेची केंद्रीय न्यायमंत्री अर्जुन मेघवाल यांच्याकडे मागणी. सोलापूर लोकसभा अनुसूचित मतदारसंघातून भाजपकडून उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता मतदारसंघाला लागून राहिली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी यांची कारकीर्द फारशी प्रभावी राहिलेली नाही. त्यामुळे या मतदारसंघातील प्रश्न फारसे प्रभावीपणे मांडले गेले नाहीत. विकास खुंटला अशीच भावना जनसामान्यातून सातत्यानं व्यक्त होत आली आहे. अशातच त्यांच्या अनुसूचित जातीच्या दाखल्यावरून वाद उत्पन्न झाला. यात पुढे कोर्टबाजी देखील झाली. मात्र यामुळे या मतदारसंघातील अनुसूचित जमातीच्या मतदार नागरिकांमध्ये मोठी नाराजी दिसून येत आहे. निवडणूक लढवण्यासाठी असे बोगस दाखले काढून जर अनुसूचित जाती उमेदवार पुढे आणले जात असतील तर तो मोठा अन्याय असल्याचे म्हटले गेले. यातूनच आता भाजपकडून मतदार सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देताना सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या अनुसूचित जाती उमेदवारावरच भाजपने उमेदवारी द्यावी अशी मागणी केंद्रीय न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल हे सोलापूर येथे आले असता विविध संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापूर लोकसभा समन्वयक माजी खासदार अमर साबळे हेही उपस्थित होते. याबाबत विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे संस्थापक माजी नगरसेवक धीरज सरगोड यांनी अधिक माहिती दिली असून भाजपने सामाजिकदृष्ट्या मागासलेल्यापणाचे चटके सहन केलेल्या खऱ्या अनुसूचित जात प्रमाणधारकांना उमेदवारी द्यावी अशी मागणी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान तसेच नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर GSTचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित एकमल्ली, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा युवक अध्यक्ष शैलेश आगावणे, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गुरुदोडिया, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे शहर अध्यक्ष अमोल गोडके, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष विशाल तोपसंदर, जनहित शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक सुरेश नवले, भाजप युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष प्रदेश सचिव नितीन काळे, अबविपचे प्रतीक कुंभारे, अक्षय राजहंस, राज लांडगे, संजय सातपुते, प्रथमेश सरगोड यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले असून ही मागणी करण्यात आली आहे.